DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
जिल्ह्यातील 10 नगर परिषद आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदार यादीत बदल आणि आक्षेप नोंदणीची मुदत 31 ऑगस्ट रोजी संपली आहे. यानंतर आता सर्व आक्षेपांवर मंगळवार 2 सप्टेंबरपासून सुनावणी सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी विक्रमसिंह माली यांच्या आदेशानुसार संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांनी यासाठी वेळापत्रक निश्चित केलं आहे. सुनावणी दरम्यान प्रत्येक नगर परिषदेतील नावे यादीतील त्रुटी, समावेश किंवा वगळण्याबाबत आलेले आक्षेप सोडवले जाणार आहेत. जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतीत एकूण 10 प्रभागासाठी मतदार यादी तयार करण्यात आली आहे. पालिका निहाय आक्षेपांची संख्या. नगरपरिषद आक्षेपांची संख्या: यवतमाळ 27, पुसद 22, वणी 8, उमरखेड 6, नेर 2, दारव्हा 1, घाटंजी 1, आर्णी 0, पांढरकवडा 0, ढाणकी नगरपंचायत 0. यापैकी यवतमाळ आणि पुसद नगरपरिषदेत सर्वाधिक आक्षेप नोंदवले गेले आहेत. यवतमाळमध्ये 27 तर पुसदमध्ये 22 आक्षेप आलेत. वणी आणि उमरखेडमध्ये अनुक्रमे 8 आणि 6 आक्षेप आलेत. आर्णी, पांढरकवडा आणि धानोरीत कोणताही आक्षेप आले नाहीत. प्रत्येक नगरपरिषदेच्या प्रभागनिहाय सुनावण्या 2 सप्टेंबरपासून सुरू होऊन 12 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. यामध्ये मतदार याद्यांमध्ये नाव समाविष्ट करणे, वगळणे किंवा सुधारणा करण्यासंबंधी तक्रारींवर निर्णय दिला जाईल. सुनावणीनंतर अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येणार आहे. सुनावणीसाठी नागरिकांनी आपापल्या कागदपत्रांसह उपस्थित राहावे. निर्णय तात्काळ देण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. यवतमाळ जिल्ह्यातील नगरपरिषदांच्या निवडणुकीसाठी महत्त्वाची पायरी म्हणजे मतदार यादीतील दुरुस्ती आणि आक्षेप सुनावणी. यात सर्वाधिक लक्ष यवतमाळ आणि पुसद नगरपरिषदांवर आहे. या प्रक्रियेनंतरच निवडणुकीचा अंतिम मार्ग मोकळा होईल. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.